नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, जुनी पेन्शन योजना परत लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. 1 ऑगस्ट 2025 या तारखेला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी येणार आहे. वर्षानुवर्षे प्रतीक्षा केलेल्या जुन्या पेन्शन योजनेच्या परत आल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आहे. ही पायरी केवळ आर्थिक सुरक्षेचे प्रतीक नाही, तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यास स्थिरता देखील प्रदान करते. या योजनेच्या पुन्हा परिचयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि सकारात्मकता पसरलेली आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्याचे महत्त्व. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्यास सरकारी कर्मचाऱ्यांना बरेच फायदे मिळण्याची अपेक्षा आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेदरम्यान त्यांच्या योगदानाच्या आधारे पेन्शन मिळते. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना ही योजना आर्थिक सुरक्षा प्रदान करते, ज्यामुळे त्यांना कोणतीही चिंता न करता त्यांच्या जीवनात आनंद मिळू शकेल. या व्यतिरिक्त ही योजना कर्मचाऱ्यांना मानसिक सुरक्षा देखील प्रदान करते, जेणेकरून ते नोकरी दरम्यान अधिक आत्मविश्वासाने कार्य करू शकतील. जुन्या पेन्शन योजनेचे फायदे. आर्थिक सुरक्षा, सेवानिवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाचा स्रोत, जीवन लांब पेन्शन, आयुष्यभर पेन्शन मिळण्याची हमी, वैद्यकीय फायदे, वैद्यकीय गरजेसाठी अतिरिक्त सहाय्य. जुन्या पेन्शन योजनेचे पुनर्विचार, सरकारी कर्मचाऱ्यांचे समर्थन, आर्थिक स्थिरतेच्या दिशेचे चरण, भविष्यातील योजनांमध्ये सुधारणा. कर्मचारी प्रतिक्रिया, आनंदाची लाट, कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता, आर्थिक सुरक्षेची भावना, भविष्यातील चिंता कमी झाली, सरकारचे कौतुकास्पद पाऊल, कर्मचाऱ्यांचे कौतुक, सकारात्मक प्रभाव, नोकरीमध्ये अधिक शरण जाणे. शासकीय चरण, सरकारने विश्वास दाखवला, कर्मचाऱ्यांना दिलासा. भविष्यातील योजना, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी नवीन धोरणे, आर्थिक स्थिरतेसाठी उपाय, पेन्शन योजनांमध्ये सुधारणा, सरकारी धोरणांमध्ये बदल. पेन्शन योजनांचे फायदे. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्याचे सरकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. ही योजना त्यांना सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते, ज्यामधून ते खुल्या मनाने त्यांच्या जीवनाचा आनंद घेऊ शकतात. या व्यतिरिक्त ही योजना त्यांना मानसिक सुरक्षा देखील देते, जेणेकरून त्यांना नोकरी दरम्यान आत्मविश्वास वाढेल. सरकारची ही चाल केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे, तर देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी देखील एक सहाय्यक चिन्ह आहे. यामुळे कर्मचाऱ्यांवर आत्मविश्वास वाढेल आणि ते त्यांच्या नोकरीसाठी आर्थिक अधिक समर्पित असतील. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.